Good morning. हो का आताच आले, आता वाजल्यात 8:30. हो का हिथनं बांधायचंय, हो का हिकडून पण, हो का हिथनं न तो का तिकडं ती दिसतात का तिथपर्यंत बांधत जायचंय. तवा जेवायचं आता, तवा जेवायला सुटे. हो का हिकडून पण ह्यांचं पडलं हिथपर्यंत आणि हो का ह्यांचं पण. हो का ही पोरग तोडलंय त्यांनी आणि गिऱ्हाईक आलंय वाड्याला म्हणून वाडं पण बांधतंय का तरी बाकीची माणसं अजून कोण आले नाहीत म्हणून त्याची पात मागं राहिली थोडीशी. आता हिथनं मी अजून एक पण मुळी बांधली नाही. सर्वांना गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? छान ना? मी पण छान. आणि जेवायला आले हो का इकडे आंब्याच्या झाडाखाली अशी गार सावली. इथं बाळाला झोका बांधलाय हो का असा, हो का असा असा झोका बांधलाय असा. त्याला बसायचंय असं डुरगुल डुरगुल करून इथं त्याला झोका बांधाय ना, झोका बांधायचा आहे मला, पोरगं रडतंय. आणि दुपार आलोय जेवायला, आता 10:30 वाजल्यात आणि आता जायचंय. बाकीचं पण बांधान बरंच पडलंय, बांधून आले. बाकीच्या बाया तो का तिकडे बसल्यात ना, तो का तिकडे त्या आंब्याच्या झाडा लिंबाच्या झाडाखाली, तो का तिकडे इथं. चला मी झोका बांधते, झोका. बाळे रडायला लागले हो का इकडं. द्या झोका बांधून त्यांना, द्या झोका बांधून त्यांना. नाही येत झोका बांधायला. दे झोका बांधून, दे झोका बांधून त्यांना. कुत्तर तोंड त्यांना झोका बांधून द्या का? झोका बांधून देऊ का? देऊ का झोका बांधून? झोका बांधून देऊ, देऊ झोका बांधून देऊ. पळ पळ पळ. हानू का? हानू का? हानू हानू का? हानू.
नाही.
चला झोकाच बांधते ही.
तुम्हाला थोडा तर दिसत ना, दिसत दिसत.
अ अ. तुझ्या आईने झोका बांधलाय, झोका सुद्धा बांधा येत नाही तिला. लेकराची आई झाली आणि झोका बांधा येईना. बघ आता मी कशी झोका बांधते. बस का एवढा? हं?
मरणाचं बांधण पडलं असेल मला. कवाची कवा आले मी बसले इकडं, कवर बाया तिकडं पण बसल्या. दाखव इकडं त्याला, दाखवा इकडं त्याला, दाखवा इकडं त्याला. झू बाळा झू बाळा झू बाळा झू बाळा झू बाळा. आऊ.
किती मिनिटच ना असे आहे?
कर मग.
मला नाही येत बाय बनता.
मोठं बीळ उकारलंय बरं का उसात. खरंच म्हण, खरंच एवढा डिपू लावला, एवढा डिपू मातीचा, एवढं उकरून उकरून. तुम्हाला दाखवते बघा मी आता व्हिडिओ काढणार आहे तिथं जाऊन. एवढं असं उकरून उकरून खड्डा केलाय मोठा, आखी ओली माती बाहेर काढली आणि एवढा डिपू लावलाय मातीचा मध्ये आपाच्या पाताला. खरंच काय आहे काय माहिती, कशाचं आहे काय माहिती. त्याला बाबा मी दाखवतेच आता. चालले आता बांधायला जाते तिथं दाखवते.
डुकराचं होतं.
डुकराचं नाही, डुकराचं नसतं काय. एवढ्या मोठ्या डुकरं काय बीळ करून मध्ये शिरतं वय. हो का इथं बरं का, हो का इथं एवढं उकारलंय. मी सकाळी म्हणतो ते हो का इकडं उकारलंय, तर ती म्हणतो ती डुकराने उकारलंय. डुकर हो का एवढं उकारतं का? का इथं एवढा मोठा खड्डा आहे बरं का पुढं, पण तिथं पुढं जाईन म्हणून माणसांनी पाचात टाकलंय. हो का इथं लय मोठा खड्डा आहे. हो का इथं पुढं खड्डा आहे, असं डायरेक्टच मोठं बीळ पाडलंय खाली. हो का इथं ती पाचात टाकलंय वरनं. हो का इथं असा खड्डा आहे आणि एवढी माती उकारली. हो का इकडं अशी किती माती उकारली काय आहे काय माहिती. आणि सगळी गेल्या जेवायला, दुपारच्या सुट्टी झाली आणि त्यांचं पडले बांधायचं, त्याच्यामुळे त्या तिकडं बांधत्यात. माझं पण झालंय बांधायचं. मी चालले वाड्यावर, पाचात टाकलंय. हो का इकडं, हो का, हो का तिथनं बांधलंय मी मळ्या. तर तो का तिकडं, तो का ते शेवट दिसतंय का, त्या बांधतात का त्याच्या पण पलीकडं आमच्या पाता लागल्या तिथपर्यंत बांधून. आणि आता चालले जेवायला. त्या पण येत्यात, भ्या वाटते त्याच्यामुळे त्यांना पण हाका मारते, त्यांना थांबते. एकतर कशाने खड्डा केला आणि कशाने नाही काय माहिती, त्याच्यामुळे भीती वाटते, थांबते त्यांना. येऊस्तवर झालं त्यांचं पण थोडंच राहिलं या, एखाद्या मुलीचं असन. आम्ही दोघी राहिलो होतो मागं. आणि सुटलो जेवायला. आत्ता माझं जेवण झालंय. आणि हो का इकडे ही बघा, ती मोबाईलमध्ये बघतोय आणि ही बघा ना कशी बघती अशी दाढीला हात लावून. आणि हो का इकडं बारकं आई बाप झोपल्यात पलीकडं आणि हे खेळतात. हो का इकडं मोबाईलमध्ये बघतीन, इकडे एक झोका 1 नंबर, झोका 2 नंबर आणि झोका 3 नंबर, अशी तीन लहान लेकरांची झोकं तीन आहेत. इथं झोपलेलं आहे, बाकीची उठलेली इथं. हो का कशी बघती टक लावून मोबाईलमध्ये, तो बघतोय आणि ही मागणं बघा कशी बघती.
दुसरं दुसरं याड नाही हिला काही. ह्यात झालंय जेवायचं, नाटकं लावल्यात आता. आता मी पण घेते उरकून अन मस्त झोप खाते एक 3 वाजेपर्यंत. आत्ता वाजल्यात 2:30. तर चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
का?